नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं, आपल्या चॅनलला कॉपीराईट आलं होतं, इतके दिवस झाले ते ब्लॉग पडले नव्हते, पण आजपासून आपले डेली ब्लॉग पडतील. आणि कालच आपण शाळेत होतो आणि कालच सकाळी, आज सकाळी म्हणजे काल सकाळच्या ना डायरेक्ट घरी आलो, ब्लॉग टाकला, 2-3 घंटे थांबलो, डायरेक्ट घरी आलो. चला तर मग तुम्हाला मी एक झकास स्थिती दाखवतो. आहे का ओरिजिनल क्वालिटी? पहा पपई, पहा, थांबा वर चढतो. अयो आत्ता होतं पडत होतं बघा पपई, पहा पपई वगैरेचे झाडं आहेत, सीडी वगैरे लावून आहे, कापूस मस्त लगे, तूर वगैरे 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 सगळंच आहे. आणि आज मेन मुद्दा व्हिडिओ काढायचा म्हणजे आपला ब्लॉग काढायचा. आज आपल्या वावरात गहू पेरायचा होता आणि पण ट्रॅक्टर दुसऱ्याच्या वावरात लावून आहे, तिकडे बघू शकता तिकडे ट्रॅक्टर लावून आहे. आणि आपल्याला चला तुम्हाला वावर दाखवतो, कोणत्या वावरात आपल्याला गहू पेरायचा आहे ते वावर तुम्हाला दाखवतो. चला तर मग ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि बघा कसं, बाबा नेमके जमके बघा तर मग कसा पेरतात गहू. हे तर तुम्हाला माहितीच आहे, इथे एक बैल, इथे एक बैल, हे इतक्या म्हणजे हे असं खाली राहत नसते, असं फारवरी जात असते, इतक्यावरी तिथून धी धी करावं लागते, माही उपडते. हे अशी ही थांबा, ही अशी काठी ठेवून राहत असते अशी. इथं बैल असे ते राहते ना दोरी, ती अशी राहते, बैल इकडे एक बैल चालला इकडं असं वड लागते. तसं तुम्हाला सांगायला बघा आपली तूर, सुरोजा, लिंबाचं झाड, या वावरात आपल्याला गहू पेरायचा आहे. तर ब्लॉग आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग काय लय मोठा पण होणार नाही. चला तर बघा, तर पहा आता गहू पेरलेला. चला तर बैल कसे जोडतात खांद्याला बघूया आपण. My name.
झंझा जंगल में कसोटा।
चला तर बघा आता बैल वगैरे जोडणं झालेले आहेत. आता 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 आऊत आणायचं, मग गहू पेरायचा. चला तर बघा आता बैल कसे जोडले.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है, शहर वाले।
तर मित्रांनो, तुम्ही तर पाहिलेच आता बैल कसे जोडले. तर आता बघा, बैल तर पाहिलेच तुम्ही. या रानात आपल्याला गहू पेरायचा आहे. चला तर पहा आता कापूस पहा एक बार, एकदम मस्त लगे मजेत. पहा ते बैल कसे करतात पहा आता. ते बघा, हे बैल दिसत नसतील तुम्हाला, कारण की तिकडून ऊन आहे त्याच्यामुळं आणि कॅमेऱ्याची क्वालिटी पण काही भारी नाही. तर आता कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये.